Good morning from Chikmagalur. काल रात्री यायला आम्हाला खूप उशीर झाला, दहा वाजले होते हॉस्टेलला पोहोचायला. बट बस स्टँडच्या जवळच आहे हे हॉस्टेल. आम्ही आत्ता चिकमंगळुरूमध्ये हॉस्टेलमध्ये राहतोय आणि सध्या अशी ही परिस्थिती आहे. रूममध्ये फुल कपडे वगैरे आम्ही धुवून टाकलेले आहेत सगळीकडे, इकडे चेअरवर वगैरे. आणि ही दहा बेडची डॉमेट्री आहे, पण आता सध्या इथे कोणीच नाही आहे. सो ही कम्प्लीट स्पेस आम्हा फक्त आम्ही फक्त दोघंच यूज करतोय. आणि आता बारा वाजतायत सकाळचे, तर उठलो पण आम्ही उशिराच, कारण काल दिवसभर आम्ही फिरलो होतो आणि नंतर मग ट्रॅव्हल झाला, त्याच्यामुळे टायर्डनेस होता थोडासा, त्याच्यामुळे खूप उशीर झाला उठायला. तर आता डायरेक्ट आम्हाला नाश्ता पण नाही केला, सो डायरेक्ट जेवण करायला जायचं आहे. सो असे सगळे सीन आहेत इकडे सध्या. सो आता थोडंसं पाऊस आहे बाहेर आणि आभाळ आहे फुल. माहिती नाही आता इकडे काय परिस्थिती असणार आहे. पाऊस झाला तर मग कुठे फिरणं थोडंसं मुश्किल होऊन जाईल. आज आम्ही चाललोय बेलूरला. तर जे एन्शियंट हिस्टॉरिकल प्लेसेस आहेत, खूप सुंदर अशी मंदिरं आहेत, तर ते आम्ही बघायला चाललो आहे. तर आता इकडे थोडंसं पावसाचं अलर्ट दिलेलं आहे, पण आम्ही कॅन्सलच केला होता पूर्ण प्लॅन, बट थोडंसं उजाडलंय म्हणून म्हटलं बसने तरी जाऊन बघून येऊया. सो आम्ही आता ऑटोमध्ये आहे आणि के एस आर टी सीचं जे बस स्टँड आहे चिकमंगळुरूचं, तिकडे चाललो आहे. तर तिथून बेलूरसाठीची बस घ्यायची आहे आणि मग बसने हा सगळा प्रवास असणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हे चिकमंगळुरू सिटी आहे आणि आम्ही ज्या हॉस्टेलमध्ये राहतोय तिथून दोन किलोमीटरवरती K S R T C bus stand आहे. तर आम्ही आता तिकडे चाललोय. तर सिटी बघू शकता, खूप स्वच्छ आहे चिकमंगळुरू आणि क्लायमेट पण बघू शकता, आभाळ आहे, पाऊस येणं आणि परत ऊन पडणं असा सगळा प्रकार चालू आहे. इकडे हे असं K S R T C bus stand आहे, तिकडे बसेस आहेत. सो बसच्या इथे जायचं आहे आता. आणि इकडे ए टी एम आहे, तो पैसे काढायचा आहे. सो पैसे काढतोय हा अँड then मग बसच्या इकडे जाऊया. असा हा एरिया आहे कम्प्लीट के एस आर टी सीचा. बस मिळाली आहे बेलूरची. तर ही कुठली, म्हैसूरला आहे का बेंगलोरला जाते?
मैसूरला, मैसूरला.
म्हैसूरची, हा म्हैसूरची बस आहे, ती बेलूरवरून जाते. तर आम्ही आता बसलोय बसमध्ये. तर बेलूरचं जे जे मंदिर आहे, बाराव्या शतकातले जे सुंदर मंदिर आहेत तिकडे ते बघायला जाणार आहे आम्ही. तर ठीक आहे, आता हे बस स्टँड सोडल्यावर मी बोलते.
उतरले आम्ही बेलूरला आणि हार्डली एक तासाचा रस्ता आहे चिकमंगळूरवरून. सो आता चालत जायचं आहे, एक अर्धा किलोमीटरवरती मंदिर आहे. सो आम्ही आता चालत चाललोय. खूप गर्दी आहे पण इकडे गर्दीचं ठिकाण आहे. सो बघूया. आणि आभाळ आलंय परत, आता पावसाची शक्यता आहे. सो ठीक आहे, एकदा मंदिरात पोहोचलो की काही प्रॉब्लेम नाहीये. So let see. City type आहे बेलूर, पण छान सुंदर सिटी आहे. आणि इकडून असं सरळ चालत जायचं आहे. ते बसमध्ये एक आंटी भेटले होते तर ते सांगत होते. इकडे आल्यापासून आमचं इडली सांबार चटणी चटणी हेच हेच चालू आहे. नुसतं सकाळी इडली आणि दुपारी डोसा वगैरे, नंतर भात, हेच चालू आहे. समोरच दोन मिनिटं समोर चालत आलोय आणि इथे मंदिर दिसतंय. खूप सुंदर वाटतंय लांबूनच, पण गर्दी आहे बहुतेक तिकडे खाली, खूप लोक दिसत आहेत. चन्नकेशवा टेम्पल असं या मंदिराचं नाव आहे. विष्णूसाठीच हे मंदिर आहे, जे लॉर्ड विष्णू त्यांचं हे मंदिर आहे. सो बघूयात. बेलूर हळेबिडू हे जे दोन्ही सिटी आहेत ना, हे आसपास सगळे असे हिस्टॉरिकल सिग्निफिकन्स असलेले हे दोन्ही सिटी आहेत. खूप सारे मंदिर आहेत, खूप सारे आर्किटेक्चरल म्हणजे वर्क असलेलं जे मंदिर आहेत ते सगळे इथे आपल्याला बघायला मिळतील. मंदिराचं एंट्रन्स आहे असं, वरती कळश वगैरे आहेत, पाच कळस आहेत आणि छोटे छोटे असे मूर्त्या आहेत. हे असं एंट्रन्स आहे आणि किती उंच आहे दरवाजा वगैरे बघू शकता. खूप सुंदर सुंदर मूर्त्या वगैरे आहेत, कोरलेल्या आहे त्याच्यावरती भिंतीवरती. आणि इथून असं दिसतं मंदिर ते आतमध्ये. Wow, oh my god, wow, खूप खूप सुंदर आहे. होयसळा साम्राज्य होतं ना बाराव्या शतकात, तेव्हा हे मंदिर बांधलेलं आहे. इकडचं कोरीव काम बघू शकता या मंदिरावरचं, किती बारीक सारीक आणि किती नाजूक आहे हे सगळं. हे असं मंदिराचं एंट्रन्स आहे गर्भगृहात जायला.
वाव, पूर्ण काळ्या दगडात कोरलेलं आहे हे. वरती पण आहे सगळं कोरीव काम. आणि समोर जे आहे ते विष्णू, लॉर्ड विष्णूचं जे मूर्ती आहे ते आहे. वाव, किती नाजूक आणि किती छोटं आहे हे डिझाईन पूर्ण. खूप खूप सुंदर आहे. काळं दगड आहे हे कम्प्लीट. आणि वरती बघू शकता किती सुंदर डिझाईन आहे. वरती पण आहे ना छोटे छोटे मूर्त्या आहेत, असं फक्त भिंतीत कोरलेलं नाहीये पण थ्री डी मूर्त्या आहेत, असं थ्री डी मध्ये दिसतं ते. वाव, आतमध्ये मंदिर बघू शकता. याच्यावरचं नक्षीकाम बघू शकता किती नाजूक आहे आणि किती ॲक्युरेट आहे मेन म्हणजे. हे सगळे देवांचे मूर्ती वगैरे आहेत आणि हे डान्स नृत्यकार वगैरे आहेत. या कोरीव कामांमध्ये डान्सर्स, नृत्यांगना आणि म्युझिशियन आणि रामायण महाभारतातले जे प्रसंग आहेत ते सगळं याच्यावरती कोरलेलं आहे. आणि हे जे मंदिर आहे ह्याचं कन्स्ट्रक्शन तीन जनरेशन मध्ये झालेलं आहे, म्हणजे एकशे तीन वर्ष लागलेले आहेत हे मंदिर बांधायला. आणि होयसळा एम्पायरमध्ये म्हणजे होयसळा साम्राज्य जेव्हा होतं तेव्हाचा राजा विष्णुवर्धन त्यांच्या कारकिर्दीत हे मंदिर बांधलं गेलेलं आहे.
हे जे खाली हत्ती आहेत आणि मध्ये सिंहाचं स्ट्रक्चर कोरलेलं आहे आणि वरती हे घोडे आहेत. तर याचा अर्थ असा आहे की खाली जे आहे हत्ती आहे म्हणजे this is a symbol of stability आणि मध्ये आहे ते सिंह आहे, this is the symbol of strength आणि इथे आहे हॉर्स आहे, this is the symbol of speed. तर होयसळा साम्राज्याचं हे जे स्ट्रेंथ, स्टेबिलिटी अँड स्पीड आहे ते त्यांचं एक खूण होतं. तर कम्प्लीट असं हे मंदिर आहे, पुढून एंट्रन्स आणि इतकं मोठं असं बाहेर बसायला वगैरे जागा आणि हे मेन मंदिर आहे पूर्ण असं आणि आजूबाजूला छोटे छोटे मंदिरं वगैरे आहेत आणि पूर्ण दगडाने कोरलेलं हे सगळं कन्स्ट्रक्शन आहे. आणि इकडे बाजूलाच असं एक लेक आहे, छोटंसं एक तळ आहे, पाणी आहे आणि कासवं वगैरे आहेत आतमध्ये. बाराव्या शतकातलं मंदिर आहे, म्हणजे विचार करू शकता किती जुनं मंदिर आहे हे. आणि इथे परत एक वेगळं छोटंसं मंदिर आहे त्याच्या बाजूलाच,
ಅದು ಹಿಂದೆಗಡೆ ಟೈರು ಫ್ಲಾಟ್ ಆಗಿದೆಯಲ್ಲ, ಅದು ಟೈರ್ ಚೇಂಜ್ ಮಾಡ್ಬೇಕು.
श्री रंगनायकी अम्मा असं या मंदिराचं नाव आहे. मंदिराची मागची बाजू आहे ही आणि हे दगडाचे हे खांब आहेत असे आणि तिकडे मेन मंदिर आहे ते मागचं साईड आहे. होयसळा साम्राज्यातले मंदिरं कुठे कुठे आहेत कर्नाटकात ते सगळं इथे दिलेलं आहे. चिकमंगळुरू, हासन, चन्नपट्टणा, मंड्या, कृष्णराजपेटे वगैरे हे सगळे जिल्हे आहेत, त्या ठिकाणी असे टेम्पल्स आहेत. आणि होयसळा डायनास्टी जे त्यांचं जे साम्राज्य होतं ते पूर्ण या ठिकाणी होतं. हलेबिडू, बेलुरू, मंगळुरू, मैसूर, सोमनाथपुरा वगैरे वगैरे हे जे डॉट दिलेले आहेत या ठिकाणी त्यांचं साम्राज्य होतं, म्हणजे त्यांचं राज्य होतं इकडे. नाईस. आणि फेस्टिवल्स काय काय होतात इकडे बेलुरूमध्ये तर ते सगळं दिलेलं आहे याच्यात. Day one two three four five six, सहा दिवसाचं हे कम्प्लीट बहुतेक यात्रा टाईप असतं.
या मंदिरात इतक्या प्रकारचे मदनिकाज आहेत, म्हणजे नृत्यांगना म्हणतात ना, नृत्यकार, तर ते हे जे स्टॅच्यूज आहेत, मूर्ती आहेत, ते इतक्या प्रकारच्या मूर्ती आहेत या मंदिरामध्ये. बेलूर सिटीचं जे आहे ते कम्प्लीट इन्फॉर्मेशन दिलेलं आहे इथे. Belur was a early capital of Hoysala Empire in eleventh century. अकराव्या शतकात बेलूर हे पहिलं राजधानीचं शहर होतं. होयसळा जे साम्राज्य आहे, होयसळा साम्राज्याचं पहिलं कॅपिटल. दक्षिण काशी असं पण म्हटलं जातं ह्याला. पहिल्या this town gain the importance when Vishnuvardhana build a temple for Vijaya Narayana. आणि हे जे मंदिर आहे त्याचं कम्प्लीट आत्ताचे जे बिल्डिंग आहे ते असं आहे. तिकडून एंट्रन्स आहे, हे मेन मंदिर आहे आणि बाजूला असे छोटे छोटे मंदिर आहेत आणि ते लेक बघितलं आपण इकडे, तर असं कम्प्लीट मंदिर आहे हे. होयसळाचं साम्राज्य जे होतं अकराव्या शतकापासून चौदाव्या शतकापर्यंत त्यांनी राज्य केलेलं आहे. Their kingdom spanned across five hundred kilometers from north to south, encompass, uh, encompassing most of Karnataka. म्हणजे पाचशे किलोमीटरपर्यंत त्यांचं राजधानी म्हणजे राज्य होतं त्यांचं कर्नाटकामध्ये. सो आम्ही आता या मंदिरातून बाहेर निघतोय आणि इथून परत आम्हाला हळेबिडूला जायचं आहे. तर मग बेलूरचं मंदिर खूप सुंदर होतं, तर आता हळेबिडूच्या मंदिरला जायचं आहे, परत बस स्टेशनला जायचं आणि तिथून मग हळेबिडूसाठी बस घ्यायची आहे. चालत चाललोय आता बस स्टँडला. हार्डली दोन तीन मिनिटावर आहे बस स्टँड पासून हे मंदिर. आता परत बस स्टँडच्या इथून हळेबिडूला जायचं आहे, तिकडचं एक मंदिर आहे असं. बस स्टॉपच्या इथे आलो आहे, तर हळेबिडूसाठीची बस बघायची आहे. ही जाते वाटतं, तिथे लिहिलंय. बस मिळाली आहे. छान वाटतंय, आज पाऊस नाहीये, खूप खूप भारी वाटायला लागलंय. सो इकडे हळेबिडूमध्ये ना होयसळेश्वरा टेम्पल म्हणून आहे, तर बस स्टँडच्या एकदम बाजूलाच आहे ते. तर आम्ही आता बाहेर आलोय बस स्टँडच्या इथून आणि बाजूलाच इकडे आहे होयसळेश्वरा टेम्पल. सो आपण जाऊया. हे सगळं जे आहे ते पार्किंग एरिया आहे इकडचं. सो बघूयात आपण मंदिरात जाऊ. नारळ खाणं चालू आहे इकडे, खोबरे नारळ. आणि ना इकडे फणस भरपूर आहेत, हे बघू शकता. आंबे आहे, कैरी आहे आणि फणस भरपूर आहे सगळीकडे. त्याला हळेबिडू टेम्पल असं पण म्हणतात. सो इकडून एंट्री आहे.
भगवान शिव को समर्पित इस मंदिर का निर्माण इलेवन ट्वेंटी वन ईस्वी कट्टामल नामक एक बड़े व्यापारी द्वारा राजा विष्णुवर्धन के सम्मान में हळेबीडू में किया गया था. हम्म लॉर्ड शिवासाठी डेडिकेटेड आहे हे टेम्पल. असं हे मंदिराचं एंट्रन्स आहे आणि दोन्ही बाजूला मस्त अशी बाग आहे बसायला.
ನೀವು ಹೆಂಗ ಒಂಚೂರು ಮರ ಮಾಡ್ಲಿ ಅನ್ನಂಗ.
हे जे दोन्ही मंदिरं आहेत इकडचे, जे होयसळा डायनास्टी मधले जे मंदिरं बांधलेले आहेत, ते दोन हजार तेवीस मध्ये युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट मध्ये त्यांना इन्क्लूड केलेलं आहे. हे सगळे मंदिरं खूप सुंदर आहेत खरं. इकडे बाजूला गणपती आहे आणि इकडे सिंह आहे. त्यांचं साईन होतं हे, होयसळा डायनास्टीचं साईन होतं हे असं सिंह आहे. आणि इकडे बाजूला म्हणजे मला बघायला गेलं हे नक्की काय आहे याच्यामध्ये साईन. खूप सुंदर आहे. आपण आता बेलूरचं जे बघितलं तसंच वाटतं हे पण. जे नक्षीकाम आहे, जे मूर्ती आहेत, ते सगळे जसे तर तसे आहेत. म्हणजे तिकडं जे होतं तेच इकडे पण छान सुंदर रीतीने असं कोरीव काम करून खूप सुंदर मंदिर दिसतं. हे प्रवेशद्वार आहे मंदिराचं आणि हे मूर्ती बघू शकता, त्याच्यावरती जे नक्षीकाम केलेलं आहे, त्यांचं किरीट वगैरे केलंय ते. वाव, खूप खूप सुंदर आहे आणि खूप एलिगंट डिझाईन आहे हे खरं तर. हे एकदम बघू शकता ह्यांचे डिझाईन्स कसे आहेत, छोटे छोटे एकदम. वाव, अजून आहे आतमध्ये गेल्यावर, अंधारच आहे इकडे आतमध्ये. इकडे मंदिर आहे. ओ my God, लिंग आहे तिकडे आतमध्ये आणि नागदेवता आहे. वाव, खूप सुंदर आहे. इकडून समोरून प्रवेशद्वार आहे आणि इकडे मेन गर्भगृह आहे आणि इकडून आउटसाइड आहे. असं इकडे उजेड वगैरे काही नाही आहे आतमध्ये, असं अंधारच आहे भरपूर. सो छान वाटतं पण इकडे खूप खूप सुंदर. आणि इकडे आतमध्येच असे छोटे छोटे जे मंदिर आहेत ते वगैरे बांधलेले आहेत असे. सगळं सगळं जे आहे ते दगडामध्ये कोरलेलं आहे. इकडे वरती पण असं कोरीव काम आहे, छोटे छोटे जे मूर्ती आहेत आणि नक्षीकाम आहे खूप सुंदर.
इथे ना अजून एक आम्ही नोटीस केलंय, हे जे दगड आहेत ना त्याच्यामध्ये असं असं दिवे जे आहेत हे दिव्याचा आकार कोरलाय असं समोर, म्हणजे इथे दिवे लावता येतील असं पणती टाईप सगळीकडे आहेत. आणि छोटे छोटे सगळीकडे, इथे एक आहे असं वाला आतमध्ये, आणि पूर्ण अशी लाईन आहे ही. इकडे मी बघितलं आता तर इकडे पण आहे. आम्ही बसलोय आता इथे, इथे एक आहे आणि इथे एक आहे. खूप छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून हे मंदिर बनवलेलं आहे आणि आपण विचार पण नाही करू शकत की या काळात, अं, मला वाटतं एक हजार वर्ष तरी झाले असतील आता हे मंदिरं बांधून. हे जे पिलर वगैरे आहेत ते आता बघितलं तर असं वाटतं की, अं, म्हणजे कि, अं, इतके वर्ष कसं काय हे सगळं सस्टेन करू शकतं. खूप अमेझिंग आहे, खूप अमेझिंग. हे जे डिझाईन आहे ना, हे आपण जे दोरीचा खेळ खेळतो ना ते आहे, ते दाखवलेलं आहे या डिझाईन मध्ये. इथं मध्ये सेंटर पॉइंट आहे आणि इकडे लोक ओढतायत आणि इथून परत इकडच्या साईडला लोक ओढतायत, असं हे दगडामध्ये कोरून दाखवलेलं आहे. आणि इथे वादक आहेत, वाद्य आहे त्यांच्याकडे असे, आणि हे नृत्य करणारे आहेत डान्सर्स. इकडे बासुरी आहे. वाव, मस्त. हे असे इतके असे एकदम छोटे आणि नाजूक, हे जस्ट माझ्या बोटाच्या इतकं इतकं आहे याचं डिझाईन, आणि हे किती नाजूकपणे कोरलेलं आहे हे बघू शकता. एवढं एवढं डिझाईन करायला किती काय काय कष्ट आहेत याच्यामध्ये. बाजूचं सगळं दगड कोरून काढायचं आणि परत याला असं हे करायचं. आणि त्याचप्रमाणे इकडे पण बघू शकता, हे जे डिझाईन्स आहेत, ह्यांचे कपडे आहेत हे, तर असे डिझाईन्स आहेत त्या कपड्यांवरती असं. तर हे सगळं कोरून काढलेलं आहे. वाव, खूप एक्सपर्टीज, खूप टॅलेंट आणि खूप प्रॅक्टिस असलेले जे लोक आहेत, अ, म्हणजे खूप जास्ती, अ, काय म्हणतात त्याला, टॅलेंटेड लोक आहेत असं, असं म्हणू शकतो आपण. होते तेव्हा. खूप सुंदर आहे. इकडे नंदी आहे, घोडा आहे आणि हे फेस्टिवल आहे I guess ह्यांचं, ते इथे दाखवलेलं आहे फेस्टिवल. इकडे अशी ही एकदम मोठी नंदी आहे आणि हे कम्प्लीट दगडात कोरलेलं आहे. त्याचं कानाचं डिझाईन बघू शकता. आणि हे सगळे त्यांचे जे ज्वेलरीज घातलेले, गळ्यात घातलेले, हा त्याचा पाय आहे आणि त्याच्यावरचं हे डिझाईन.
खूप मस्त आहे. इकडे एक नंदी आहे आणि एक्झॅक्टली ह्याच्या समोर ऑपोजिट साईडला बघितलं तर मग ती जी मूर्ती आहे ती दिसते समोर. इकडे जे शिवाचं लिंग आहे ते दिसतं तिकडून समोर. वापस जायला बस मिळाली आहे. हळेबीडू वरून परत बेलूरची बस भेटली आहे. सो आता परत बेलूर टू चिकमंगळुरू असा आमचा बस प्रवास असणार आहे.